अंबरनाथ नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ शहरात शिवसेना मुख्यनेते उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जाहीर सभा पार पडल्या. या जनसभांना संबोधित करताना शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे सर्व एकोणसाठ उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी करा, असे उपमुख्यमंत्री साहेबांनी आवाहन केले. ज्यांच्या पाठीशी महिला, मतमोजणीत त्यांचा नंबर पहिला, असे नमूद करत साहेबांनी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण, एसटी भाड्यातील सवलत अशा अनेक निर्णयांद्वारे महिलांना सक्षम करण्यासाठी शिवसेनेने केलेल्या कार्यांचा उल्लेख केला. अंबरनाथमधील विकास कामांची माहिती देताना त्यांनी दीडशे कोटी खर्चून काशी कॉरिडॉरच्या धर्तीवर सुरू असलेले ऐतिहासिक शिवमंदिर परिसराचे सुशोभीकरण, पाणी पुरवठा योजनेसाठी दिलेले दोनशे अठ्ठावन्न कोटी, अंबरनाथ शूटिंग रेंज, एक लाख पुस्तकां सर्व कामांचा विशेष उल्लेख केला. अंबरनाथ शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमुळे देशभरातील कलाकारांना आपली कला सादर करण्याची संधी मिळाली असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच सव्वीस मंदिरांचा जीर्णोद्धार करून टेम्पल सिटी तयार करणे, क्रीडानगरी उभारणे, मल्टीलेव्हल पार्किंग, ठाण्या ठाण्याप्रमाणे सॅटिस प्रकल्प आणि मेट्रो मार्ग पाच व मेट्रो चौदाची सुरू असलेली वेगवान कामे या सर्व पुढील प्रकल्पांची माहिती देत शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, असे त्यांनी अंबरनाथकरांना आवाहन केले. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, आमदार राजेश मोरे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, राजेश कदम, शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, शिवसेनेचे सर्व उमेदवार, पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एवढं अंबरनाथ शहर छोटं आणि अंबरनाथ शहर आज कुठे चाललंय? आज तुम्ही अंबरनाथकर भाग्यवान आहात की अंबरनाथ मध्ये एवढ्या सोयी सुविधा देण्याचं काम शिवसेनेने केलं, शिवसेनेने केलं. मी खासदारांचंही नाव देईन, आमदारांचंही घेईन, वाळेकरांचंही घेईन. मनीषाताईंनी देखील नगराध्यक्ष म्हणून काम चांगलं केलंय. सुनील वगैरे तू सगळे जी आमची टीम आहे नगर नगरसेवकांची, ज्या सगळ्यांना मी याचं श्रेय देईन, कारण एक सुनियोजित असा विकास या ठिकाणी आपण पाहतो. पूर्वी अंबरनाथच्या आपल्या शिवमंदिरामध्ये जाताना काय परिस्थिती होती, आज परिस्थिती बदलली आहे. शिवमंदिर फेस्टिवल कधी पाहिला होता? मोठ्या शहरांमध्ये असे.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.